तर मी आज बनवली होती एका वेगळ्या पद्धतीने karalyachi bhaji. कारली स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर किसणीने किसून घेतली. त्यातील बिया साईडला काढून किसामध्ये अर्धा चमचा मीठ घालून मिक्स करून दहा मिनटं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर या रेसिपीसाठी लागणारा मसाला तयार करूयात. कढईमध्ये हरभरा डाळ, उडीद डाळ, धने, जिरे आणि दोन सुक्या मिरच्या घालून चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. प्रमाणबद्ध रेसिपी पाहायची असेल तर फोटोखाल त्रिकोणाखाली क्लिक करून पाहू शकता. तर थंड झाल्यानंतर याची बारीक पूड करून घ्यायची आहे. दहा मिनिटांनंतर कारल्यातलं पाणी पिळून घ्यायचं. एका कढईमध्ये एक चमचा तेल घालून कारल्याचा किस चांगला खरपूस भाजून घ्यायचा. ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. नंतर एका दुसऱ्या कढईमध्ये दोन चमचे तेलामध्ये जिरे, बारीक चिरलेली लसूण, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं तेलामध्ये फ्राय करायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ, हळद, धने पावडर, लाल तिखट आणि बेडगी मिरचीचं लाल तिखट हे सगळं घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि तयार केलेला मसालाही टाकून घ्यायचा. हे आपल्याला एक मिनटं आप चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मोठा बटाटा मी चिरून घेतलेला आहे, तो त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. चांगलं हलवून घ्यायचं आणि गरजेनुसार पाणी घालून हा बटाटा झाकण ठेवून पाच ते सात मिनटं शिजू द्यायचा. बटाटा शिजल्यानंतर फ्राय केलेला कारल्याचा किस त्याच्यामध्ये टाकायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. पुन्हा गरजेनुसार पाणी टाकून पाणी टाकून झाकण लावून एक दोन तीन मिनटं पुन्हा शिजवून घ्यायचं. ही रेसिपी खूप अप्रतिम होते आणि इतकी टेस्टी होते की तुम्ही नक्की ट्राय करा. जर त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर तयार झालेली आहे वेगळी अशी टेस्टी आपली karalyachi bhaji.